नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीकरिता खूपच अत्यंत महत्त्वाची माहिती. रिस्पॉन्स शीट आलेली आहे मित्रांनो. तर आपल्याला कोणत्या प्रश्नावर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, ते प्रश्न कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणते प्रश्न चुकीचे आहेत, कोणते प्रश्न बरोबर आहेत. टी सी एसने काही चुकीचे प्रश्न दिलेले आहेत, काही बरोबर आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की काही प्रश्न त्यांना चुकीचे वाटतात. ते पाहूत आपण प्रश्न कोणते आहेत. प्रश्न पहिला, वेदात गंगा आणि यमुनेचा उल्लेख येतो. वेदात गंगा आणि यमुनेचा यमुनेचा उल्लेख येतो. तर इथं चार पर्याय दिले होते. त्या चार पर्यायामधला उत्तरच नव्हतं मित्रांनो. उत्तर होतं तीन वेळा, पण टी सी एसनं ते उत्तरच याच्यात ॲड केलं नव्हतं, म्हणून तुम्ही या प्रश्नावर ऑब्जेक्शन घेऊ शकता. प्रश्न दुसरा, राज्याचा राज्यपालाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर इथं चार पर्याय दिले होते, मुख्यमंत्री, केंद्र सरकार, लोकसभा अध्यक्ष, भारताचे सरन्यायाधीश. तर याचं उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती हे उत्तर आहे, पण टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्न दिलेला आहे, तर याच्यात कन्फ्यूज सगळेजण झालेले आहेत, त्यामुळे या प्रश्नावर पण तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. हां, प्रश्न तिसरा, खालील वाक्याचे नकारात्मक वाक्यात रूपांतर केलेले अचूक वाक्य ओळखायचं आहे. नकारात्मक म्हणल्यावर समजून घ्या, जसं चाय ग गरम आहे या वाक्याचं रूपांतर अचूक कर वाक्यात करायचं आहे. तर इथं चार पर्याय दिलेले आहेत. एक, चहा गरम आहे का? दुसरं, चहा थंड आहे का? चहा गरम नाही का? चहा थंड नाही. तर याच्यात खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे, तुम्ही या प्रश्नावर पण ऑब्जेक्शन घेऊ शकता. नेक्स्ट प्रश्न, वाक्याचे होकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले अचूक वाक्य ओळखा. सोन्याच्या गुंतवणूक लोटा नाही. सोन्याच्या गुंतवणूक लोटा नाही. तर टी सी एस पॅटर्ननुसार याचं उत्तर काय दिलेलं आहे? सोन्याच्या गुंतवणूक नफा नाही. चार पर्याय उत्तर दाखवलेलं आहे, पण याचं उत्तर बरोबर येते मित्रांनो तीन, सोन्याच्या गुंतवणुकीत नफा आहे, हे उत्तर बरोबर आहे. तुम्ही या पण प्रश्नावर ऑब्जेक्शन घेऊ शकता.
तर हे सर्व झालं, पेपर झाले, शिफ्ट झाली, तर यापुढे काय करणार आहोत आपण, पुढचा टप्पा काय आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीसला पुढील टप्पा किती मार्क्सला लागणार आहे, पुढील टप्पा किती मार्क्सला लागणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अंदाजित कट ऑफ आहे का? कट ऑफ फायनल नाही, हा फक्त स्किल टेस्टसाठी आहे. फायनल कट ऑफ म्हणजे अजून दोन टप्पे नंतर येईल. हे सध्याचा टप्पा स्किल टेस्टसाठी आहे. फायनल कट ऑफ अजून दोन टप्पे राहिलेले आहेत. तर यामध्ये एकास सात एवढे उमेदवार पुढील टप्प्यासाठी बोलावले जातील. समजा कुणाला वीस मार्क पडले, कुणाला बावीस पडले, कुणाला तेवीस पडले, तर समजा बावीसवाल्या विद्यार्थ्यांना बोलवलं तर एकास सात, सात म्हणजे बावीस मुलं येतील जे सात टप्प्यांना घेणारे असतील. सर्वांनी आपले मार्क्स कमेंटमध्ये सांगायचे आहेत आणि तुम्ही कोणत्या डिस्ट डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म भरला होता व मार्क किती आहेत ते कमेंटमध्ये मला सांगा. ऑब्जेक्शन सुरू झालेले आहेत, यामध्ये देखील मार्क्स वाढू शकतात. मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न सांगलेले आहेत, त्या प्रश्नावर तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, तुमचे मार्क वाढू शकतात. कट ऑफमध्ये खूप बदल होतील, कट ऑफमध्ये खूप बदल होतील विद्यार्थ्यांनो. तर महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते पाहता. नॉर्मलायझेशन होईल, मग स्किल टेस्टसाठी लिस्ट लागेल. पहिल्यांदा नॉर्मलायझेशन होईल, नंतर स्किल टेस्टसाठी लिस्ट लागणार आहे. तर स्किल टेस्टसाठी एकाच सात उमेदवार किती मार्क्सवर बोलवतील हे सध्या कोणीच सांगू शकत नाही, कारण ग्राममध्ये किती जागा होत्या. एकाच सात उमेदवार किती मार्क्स बोलवतील हे सध्या कोणीच सांगू शकत नाही, कारण ग्राममध्ये किती जागा होत्या, किती अर्ज आले होते, किती उमेदवारांनी परीक्षा दिली होती, त्यानुसार. आता समजा तुम्ही कोणत्या एका उदाहरणात घ्या जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये जर सर्वात जास्त जागा होत्या तर तिथं कट ऑफ जास्त मार्काचा लागू शकतो मित्रांनो. यासाठी तुमच्या जिल्ह्यामध्ये जर कमी विद्यार्थ्यांना समजा दोन तीन हजार असा उमेदवाराने फॉर्म भरला असेल तर तिथं कट ऑफ कमीत कमी मित्रांनो अठरा एकोणीसचा लागू शकतो.
तुम्ही अर्ज केलेल्या जिल्हा न्यायालयात किती जागा होत्या? मी तुम्हाला आता सांगलो मित्रांनो, तुम्ही अर्ज केलेल्या जिल्हा न्यायालयात किती जागा होत्या, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा होत्या, त्यानुसार कट ऑफ लागणार आहे मित्रांनो. समजा एखाद्या ठिकाणी अर्ज जास्त आले तर तेथे कट ऑफ जास्त जाईल. म्हणलं ना तुम्हाला मित्रांनो मी आताच, ज्या ठिकाणी जास्त जागा होत्या त्या ठिकाणी कट ऑफ जास्त मार्काचा लागू शकतो. पेपर खूप हार्ड होता मित्रांनो, त्यामुळे किती मार्क्स वर बोलवले जाऊ शकते हे सांगा, हे सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटते किती मार्क्सवर बोलवले जाऊ शकते? पुढील टप्प्यासाठी कमेंटमध्ये सांगा. आपण एक अंदाजित माहिती पाहून टेलिग्रामवर पोल घेण्यात आला होता, त्यानुसार अंदाजित कट ऑफ किती लागला असेल ते आपण सांगणार आहोत. टेलिग्रामला टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही टेलिग्राम जॉईन करा. तिथं शिपाई हमाल आणि लिपिक कनिष्ठ लिपिकसाठी एक पोल केलेला आहे, त्यावर तुम्हाला कमेंट करायचे आहे. कोर्टमध्ये कॅटेगरीनुसार जागा नसतात, कोर्टमध्ये कॅटेगरीनुसार जागा नसतात मित्रांनो. तर बघा या प्रकारे घेतला होता पोल. जिल्हा न्यायालय शिपाई हमालसाठी तुम्हाला किती मार्क्स आहेत सांगा बरं, कमेंट मला कमेंट करून सांगा. तुमच्या तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला होता जिल्हा न्यायालयाचा, ते पोस्ट कोणती होती आणि मार्क किती पडले ते कमेंट करा. समजा दहा ते पंधरा मार्क असणारे विद्यार्थी आपण पोल केला होता, त्याच्यात कमीत कमी दोन हजार मित्रांनी पोलला हे केलेलं होतं, तर सव्वीस टक्के लो मित्रांनी दहा ते पंधरा मार्क मिळालेले आहेत आणि पंधरा ते वीस मार्क तीस टक्के मित्रांना मिळालेले आहेत. तर मित्रांनो आपण पाहू शकतो वीस ते पंचवीस मार्क सोळा टक्के मित्रांना लागले आहेत. तर इथं बघा, इथं तुम्ही समजून घ्या, तर कट ऑफ किती मार्काचा लागू शकतो अंदाजे अठरा एकोणीस वीस या दरम्यान कट ऑफ लागू शकतो शिपाई हमालसाठी. आणि नेक्स्ट एक पोल केला होता, जिल्हा न्यायालय लिपिक किती मार्क्सला आहे, जिल्हा न्यायालय लिपिक तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत. समजा ज्यांना दहा ते पंधरा मार्क पडलेले आहेत ते एकोणीस टक्के मित्रांना पडलेले आहेत आणि पंधरा ते वीस मार्क असणारे मित्र तेवीस टक्के आहेत आणि वीस ते पंचवीस मार्क असणारे तेवीस टक्के आहेत आणि सोळा टक्के पंचवीस ते तीस असे मार्क पडणारे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंधरा ते वीस इथे जास्त मार्कावर लागू शकतो लिपिक मार्क्सचा कट ऑफ किती मार्काचा लागू शकतो, एकोणीस वीस मार्काचा लागू शकतो जिल्हा न्यायालय लिपिक परीक्षेसाठी जे उमेदवार फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, लाईक करत चला मित्रांनो, तुमच्यासाठी अशी इन्फॉर्मेशन मी घेत चालेल.